आत्मनिर्भर भारत योजना, अपंग बीज भांडवल योजना, पंतप्रधान मुद्रा योजना या शासनाच्या विविध योजनांसाठी पात्र असून सुद्धा बरीच वर्ष पाठपुरावा करून देखील कर्ज मिळत नसल्याने चित्रकार प्रेम माने यांनी मुंबई येथे मंत्रालयासमोर पंतप्रधान मोदी यांच्या चित्रासहित अर्धनग्न लक्षवेधी चित्र आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही याची दखल घेतली नाही तर माझ्या आत्महत्यास शासन व राजकीय मंडळी जबाबदार राहतील असा इशाराही यावेळी त्यांनी दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या योजनांची अंमलबजावणी न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. सर्वसामान्यांसाठी तयार केलेल्या योजना सामान्यांसाठी जनतेला मिळाव्यात. बँकेने अडवून ठेवलेले कर्ज तातडीने मंजूर करावे. तसेच राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी माझ्या कर्जासाठी बँकेला हमीपत्र द्यावे. तातडीने कर्ज मिळवून देण्याची मागणी त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत केली. चित्रकार प्रेम माने यांनी आरोप केला आहे की बँकेच्या कर्ज अडवणुकीमुळे माझ्या व्यवसायाचे प्रत्यक्ष 10 कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. या आर्थिक नुकसानीमुळे उपचाराअभावी माझ्या दिव्यांग मुलाला गमवावे लागले. याची जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
मी चित्रकार प्रेम राधाबाई बाबू माने, संत तुकोबारायांची भूमी श्री क्षेत्र देहू म्हणून आज इथं पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतोय आणि अत्यंत गंभीर विषयावर मी आपल्यासमोर चर्चा करतोय, संवाद साधतोय. पत्रकार हा समाजाचा आरसा आहे, आमच्या भावनेचा तो प्रतिबिंब आहे. आमच्या भावना पत्रकारांनी पटलावर उमटल्या की त्या जगावर उमटतात आणि त्याची दखल घेतली जाते. आजचा विषय आहे की देशाचे प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या सुंदर संकल्पनेतील विकसित आत्मनिर्भर भारत अत्यंत सुंदर संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेला महाराष्ट्रातील काही सरकारी पक्षातील राजकीय पदाधिकारी आणि बँक पदाधिकारी, मला जेवढी माहिती आहे तेवढी सांगतो, बँक पदाधिकारी आणि सरकारी पक्षातील राजकीय पदाधिकारी हे प्रचंड विरोध करतायत. मोदीजींच्या योजना, तरुण आत्मनिर्भर होण्यासाठी ज्या योजना मोदीजींनी आणल्या त्या तरुणांपर्यंत पोहोचवल्या जात नाहीत. मी त्यातला एक अन्यायग्रस्त आहे, माझ्यावर तो अन्याय झालेला आहे, मला ती योजना मिळवून दिलेली नाही. 4 योजना मी मागितल्या होत्या आत्तापर्यंत. मी माझं स्वतःसाठी एक कर्ज मागितलं होतं, माझं 100% 24 वर्षाचं दिव्यांग बाळ होतं त्यासाठी कर्ज मागितलं होतं, माझी धर्मपत्नी त्याच्यासाठी मी मोदीजींच्या योजनेतून कर्ज मागितलं होतं, मी कोरोना पॅकेजमधून कर्ज मागितलं होतं 2020ला. माझ्या दिव्यांग बाळाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अपंग विभागातनं कर्ज मंजूर झालं होतं, तेही बँकेने नाकारलं. माझ्या पत्नीला मुद्रा योजनेतून 2 लाख रुपयाचं कर्ज मागितलं होतं 2024ला, तेही बँकेने नाकारलं. या सगळ्या गोष्टी मी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी यांच्यापर्यंत मांडल्या की बाबा बँक मोदीजींच्या आदेशाचा अपमान करते आहे, अंमलात आणत नाही ती योजना, तुम्ही लक्ष द्या. 5 वर्षे पाठपुरावा करतोय पण भारतीय जनता पार्टीचे मोठे मोठे पदाधिकारी सुद्धा कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आहेत. याचा अर्थ त्यांची मूकसंमती आहे काय सगळ्या गोष्टीला? जो मोदीजींचा अपमान करेल त्याच्या पाठीमागं ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उभे राहतात का आणि त्यांना सपोर्ट करतात का? मग मोदीजींना अपमानित आणि बदनाम करण्याचं तुमचं खरं कारण काय आहे? मग ह्याच्या पाठी मग काही मोठं षडयंत्र आहे का? हा खरा मोठा प्रश्न आहे. बँकेचं प्रकरण थोडं बाजूला राहू द्या, माझ्या कर्जाचं प्रकरण थोडं बाजूला राहू द्या. आम्ही एक वेळेस उपाशी राहून काम करू आणि उद्या मृत्यू कुणालाही कोणालाही माहीत नाही. पण माझा खरा प्रश्न आता असा आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देशासाठी एवढं सुंदर काम करतायत, महाराष्ट्रातले भाजपचे पदाधिकारी त्यांच्या विरोधात काही षडयंत्र रचतायत का?